हॅलो, हाय, नमस्ते. मी हा हा दिवानी स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉमिन हा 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 हा. कोण आहे रे तिकडे? इकडे इकडे इकडे. तेव का टपली तू कमेंट केलेली की मस्त प्लॅनिंग आणि सगळं मस्त केलं, मस्त आवरावर केलीस तू. तू केली तू केली हां काय आवरावर? गेल्या फ्रायडे, सॅटर्डे, संडेचे व्हिडिओ आहेत का? Saturday, Sunday, Monday President Day होता ते, त्याचे पण एक दिवस सुट्टी होती, तीन दिवसाचे व्हिडिओ लास्ट वीक होता ते. त्या हा पूर्ण वीक चालवला तिने. काय मस्त आवरावर केली आणि काय उपकार केले आवरावर केली तर. तुला जर तुझा नवरा म्हणाला चल आता ह्या आठवड्यात आपल्याला फिरायला जायचं आहे, ह्या विकेंडला आपण जाऊया बाहेर, सुट्टी येते आणि आपण मस्तपैकी कुठेतरी प्लॅन करूया आपली विंटर पिकनिक, तर तू नाही करणार आवरावर? हां, एका पायावरती टुनटून उड्या मारत एका पायावर आवरावर करशील. मग हिचं काय कौतुक लावलंय? आणि तू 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 पण इकडे लपून बसले, हां लपून तिकडे बसते. काय काय लिहिलं होतं तू, काय लिहिलं होतं तिच्या कमेंटमध्ये? की मेहनत आणि मेहनत केली की मेहनत मेहनतीने मजा करता येते. लोक जळतात पण त्यांना ह्याच्या मागची मेहनत दिसत नाही. जे मेहनत करतात तेच खरे मजा करतात. आम्ही पण मजा करतो. हे हे लिहिलेलं तू. खरी जळकुकडी तर तू आहेस. तुला खूप मोठी शायनिंग मारायची होती की आम्ही पण मजा करतो, आम्ही पण असं आहे, मी तर तुझ्यावर जळत नाही, मी कशाला जळू, मी तर मजा करते. पण खरी तर तुझीच जळते. तुला असं दाखवायचं आहे की बाबा आम्ही पण किती मेहनत करतो, जेव्हा खूप घासतो ना तेव्हा आम्हाला जाऊन असं काहीतरी करायला मिळतं. तर तू पण घासत असशील, जे तू नाही करत, पण ठीक आहे तुझ्या नशिबाचं, पण मला पण मिळालं आहे. हां, असं स्वतःच्याच मनाला पटवून देत आहे. कसले रे कसले हिचे नमुने सबस्क्रायबर आहेत की कसल्या पेड कमेंट्स करवते की काय करते, मला तेच कळत नाही. काय म्हणजे काय कौतुक होतं? एकतर गेल्या आठवड्यात म्हणजे ही लिटरली दहा दहा दिवसाचे पेंडिंग व्हिडिओज टाकते आरामात आरामात, एक एक आठवड्याच्या गॅपने एक एक व्हिडिओ सोडते ही. पूर्ण लास्ट विकेंडचं, आता हा विकेंड उलटून गेला, हा विकेंड उलटून अजून दोन दिवस गेले, आज मंगळवार आहे, आज संपवते ही. म्हणजे बघा किती हिचा बॅकलॉग आणि किती आरामात, हिच्यासारखी आळशी बाई नसेल. आणि काय हिच्यावर तुम्ही मेहनतीच्या कॉमेंट आणि काय तू सगळं काही व्यवस्थित आणि कसं औरावर केली आणि कसं सगळं नीट ॲडजस्ट केलं आणि दोघंही समजूतदार असले की छान असतं, तुझा नवरा शांत आहे आणि तू पण समजूतदार आहे. ही समजूतदार आणि ह्याच्यामध्ये काय भूषण आहे? एक दिवस तर एक पूर्ण अख्खा दिवस हिने पॅकिंगच दाखवलं. काय करायचं आम्ही, काय करायचं, किंवा भक्तांनी पण काय करायचं हे पॅकिंग बघून, की भक्त अमेरिकेला पोचणार आहेत आणि तिकडे जाऊन असं कसं पॅक करायचं ते बघणार आहे हिचं बघून, तर ते तसं करणार आहे की काय करणार आहेत. आणि कोण तसं छोट्या छोट्या गोष्टी दाखवत बसतं की मी हे भरलं ते भरलं, आता मी हिच्या वेण्याच घालते आणि आता मी ह्याला पॅन्टच घालते, ह्याचं शर्टच भरते आणि ह्याचे गॉगलच लावते. हां, हे सगळं कोण एवढं असं दाखवत बसतं? उगाच काही दाखवायचं, खेचायचं खेचायचं खेचायचं. आणि डेस्टिनेशन तर तुम्ही लोक असं लपवता जसं काय कधी सांगणारच नाही आहे. आणि खोदा पहाड आणि निकला चुहा असतो तुमचं डेस्टिनेशन म्हणजे. रिपीट दरवर्षी तिथेच जायचं, व्ह्यूज छापायला जायचं. आणि चला व्ह्यूज नाही तर विरंगुळा म्हणून जायचं, पण ठीक आहे ना, म्हणजे काहीतरी सरप्राईज डेस्टिनेशन तर असं असलं पाहिजे जिथे पहिले नाही गेले आहेत किंवा काहीतरी बघून असं ओ वाव हां you have never been to this place असं लोकांनी म्हटलं पाहिजे. पण हे काय आहे, इथे तर गेल्या वर्षी पण गेले होते, त्याच्यामध्ये एवढं काय आहे? हिचं पण तसंच, तिचं बघून तिचं दुसरीचं पण तसंच. तिच्यावर उद्या येते मी, तिचं तिच्या ह्याच्यातच बोलेन, आता नाही सगळं डिस्क्लोज करत. पण काय चालवलं काय आहे, काय काय सरप्राईज काय आहे? आणि सरप्राईज नवऱ्याला नवऱ्याला उभं करून बोलते की मला ना लोकं म्हणतात. आणि एकतर आहे ना आधी आधी सगळं रटवलेलं असतं, हिचं पण तसंच आहे. तो तेव्हाच पिक्चरमध्ये येतो जेव्हा त्याला स्क्रिप्ट दिलेली असते आणि रोल्स कॅमेरा ॲक्शन म्हटल्यावरती तो ॲक्शनमध्ये येतो, अदरवाईज तो इकडे तिकडे आपली आपली कामं करत असतो. तर ते काय आम्हाला माहिती नाही आहे का? लास्ट टाईम पण तो असाच आलेला, काय झालं मग, कसा होता तुझा आजचा दिवस? आणि मग मी कॉमेंट्स वाचल्या त्या बायकांनी केलेल्या, ते लास्ट टाईम जेव्हा ट्रिपला गेलेले ना ल ते मैत्रिणीच्या घरी. आणि हो, त्या मैत्रिणीचं काय झालं, ती येणार आहे ती येणार आहे, आता वेकेशन पण आहे, मग क्रिसमस वेकेशन गेलं आणि कुठले कुठले वेकेशन गेले, डोंगराला आग लागली पळा पळा गेलं, सगळं काही होऊन गेलं. आत्ता पण आहे थ्री डेजचं वेकेशन आलं, पण ते लोकं काही आलेच नाही तिकडे. तुम्हाला दिसतील लवकरच माझे फ्रेंड्स माझे फ्रेंड्स. आणि माझे फ्रेंड्स, मला एक गोष्ट कळत नाही, हिचे फ्रेंड्स कुठून बाबा, ही कुठला जॉब केलेला की तिचे काय ऑफिसचे कलिग्स तिथे ओळख झाली हिची, का ही ही कुठल्या मंडळामध्ये जाते की कुठली किट्टी करते की काय करते, असून असून ते कोण ह्याचेच फ्रेंड्स असणार ना, ह्याच्या फ्रेंड्सच्या स्पाउसेस असतील, म्हणजे रिस्पेक्टिव्ह स्पा स्पाउसेस, आणि नाहीतर ते तसंच असेल ना, ते हिचे फ्रेंड्स अल्टिमेटली हिची हिची ओळख झाली असेल आणि ही त्यांची फ्रेंडशिप झाली असेल, म्हणजे तो खरा फ्रेंड आणि त्याची बायको हिची फ्रेंड, म्हणजे त्याचे फ्रेंड्स आहेत ना ते खरं तर तसं बघायला गेलं तर. पण ही दरवेळेला कुठेही गेलं तरी माझे फ्रेंड माझे फ्रेंड, एखादा असू शकतो हिचा फ्रेंड, पण सगळेच कसं काय हिचे फ्रेंड असतात. ही तर अशा आविर्भावात वावर वावरत असते जसं काही हीच आली इकडे एकटी, पहिले ही आली, ही स्वतःच्या बळावर आली, इथे कुठेतरी पी जी बी जीमध्ये राहत होती, हॉस्टेल बिस्टेलला राहत होती आणि तिकडचेच हिचे फ्रेंड आहे. लास्ट टाईम पण ही अशी एकदम चक्क, मी तर आधी जाऊन आली आहे शेटन इथेही डिझनीला, तुम्ही नाही गेले ना अजून, मी तर एकदा जाऊन आली आहे. ही कोणाबरोबर गेली? मला तर वेळोवेळी हाच प्रश्न पडतो. हिचं सगळं म्हणजे मी हे केलं आहे पण तुम्ही नाही केलं, म्हणजे शेटन हिला घेऊन आला, शेटनच्या जीवावर ही आली, शेटन स्वबळावर आला, शेटन इकडे जॉब करतो, शेटन सगळीकडे म्हणजे त्या त्याचं एक सर्कल आहे. पण हिचं काय आहे, ही पण शेटनपेक्षा जास्त कशी काय फिरली आहे? मग ही कोणाबरोबर जायची, कुठे गेली? शेटनला सोडून तर ही कुठे जात नाही, मग ही कशी एकटी एकटीच फिरली? काय बोलते, काय कशाचा काय ताळमेळच लागत नाही बुवा.
तर विषयापासून भरकटली मी. मला हे सांगायचं होतं की ते शेटन तेव्हा ते विचारलं होतं एकदा, जेव्हा त्याला लास्ट टाईम स्क्रिप्ट दिलेली तेव्हा तो विचारायला आलेला की कसा होता तुझा दिवस, कारण तो टॉपिक उकरून काढायचा होता की लोकांनी कमेंट केल्या आणि त्यांना फायर करायचं होतं ना तुमच्या ह्याच्यामध्ये. मोठा शेटनला राग आला, शेटनला राग येतो, शेटन तुम्ही असं बोलात. तर तेव्हा ते लास्ट, त्याच्यानंतर परत कधी विचारलं नाही. म्हणजे हे नॉर्मल तुमचं रुटीनचं असतं की रुटीन तुम्ही डेली असं एकमेकांना विचारतात कसा होता तुझा दिवस, मग तू त्याला विचारते, तो तुला विचारतो. तर ते अधेमध्ये कधीतरी दिसलं पाहिजे ना. ते एकदाच टॉपिक काढायचा म्हणून तेवढ्यापुरतं विचारलं, त्याच्यावरून आम्हाला कळलं की तू स्क्रिप्ट देते आणि हा करतो ॲक्टिंग तुझ्या सांगण्याप्रमाणे. तसंच आता की मला ना लोकं विचारतायत तर पूर्ण वाक्य होण्याच्या आधीच, म्हणजे इतकी घाई त्याला स्क्रिप्ट दिल म्हणजे दिलेला जो डायलॉग आहे तो बोलून टाकायचा, म्हणजे ही काय बोलणार आहे हे त्याला आधीच माहिती आहे. मला लोकं म्हणाले हां तर हे मला हिने सरप्राईज दिलं आहे. अरे त्याला कसं कळलं आधीच की तू सरप्राईजबद्दल आता बोलणार आहे? आ चॅप्टर कसं पकडलं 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 पकडलं. आणि ही थाप पण हिने बऱ्याच वेळा मारली आहे की मी आणि माझ्या फ्रेंडने ठरवलं, लास्ट टाईम पण असंच बोललेली, मी आणि माझ्या फ्रेंडने मिळून ते बुकिंग केलं, मी बघितलं चांगली ऑफर आहे, मी बघितलं वेबसाईटवर, आणि मग तिकडे गेल्यावरती ते काय ते बघायला गेलेले विंटर काय बोलतात त्याला ते क्रिसमसचं सगळं जे लाईट्स, क्रिसमस लाईट्स वगैरे ते बघायला गेलेले, तेव्हा म्हणत होती की कसं बुक केलं तुम्ही शेटन, हां तुम्ही ऑनलाईन केलं होतं ना वगैरे. अगं तू केलं ना बुक आधी, तर तू म्हणाले मी आणि माझ्या फ्रेंडने ठरवलं आणि आमचं आम्ही हे केलं, डिसाईड केलं, आणि मग शेटनला काय विचारते. तसंच ह्या वेळेला पण म्हणजे तू ठरवलं असशील गं, पण स्वाईप कोणाचं केलंस? हां खरं सांग, घारे घरे खरं सांग. ये अच्छा है, सरप्राईज भी दो तो भी कार्ड उसी का स्वाईप करो जिसको सरप्राईज करना है. हेच मोठं सरप्राईज आहे. सरप्राईज किती डॉलर आले का बँक स्टेटमेंट का आला तिथे मेसेज टिंग. आता आपण तिथे टू डेज मस्त मजा करणार आहोत. आपल्या दोन तीन दिवस आहेत, टू नाईट्सचं पॅकेज आहे आमचं. अरे दोन तीन दिवस कसे असतील? टू नाईट्स म्हणजे आजपासनं आजची पहिली नाईट, उद्याची पहिली दुसरी नाईट, आणि मग थर्ड डेला चेकआउट करायचं. मग कसं काय हे दोन तीन दिवस काय बोलते काय ते, म्हणजे असं दाखवायचं बापरे आम्ही खूप दिवसासाठी चाललो आहे, खूप दिवसासाठी. हे टू नाईट्स म्हटलं तर अर्धा दिवस तर पहिला आपला जातोच, पहिला डे कन्सिडरच होत नाही, डायरेक्ट नाईटच, आणि मग नेक्स्ट नाईट आणि झालं खतम. म्हणजे टेक्निकली ती वन डेच पिकनिक असते. वन डे म्हणजे वन डे स्टे ओव्हरनाईट तेवढंच असतं. त्याच्यामुळे काहीतरी उगाचच एवढं मोठं असं काहीतरी करायचं, ते उलटसुलट बोलून आपलं लोकांना गणवायचं. त्याच्यानंतर मग निघाले, टूर निघाली टूर. आणि जर तुम्ही हाफ डे गेल्यानंतरच निघणार आहे, तुमचं चार वाजताचं चेक इन आहे, तर दुपारी घरूनच जेवून बिवून निघायचं ना, कशाला सगळं ते ताम झाम घेऊन निघायचं. हेवी ब्रेकफास्ट करायचं सरळ. नाहीतर मग जेवणाची वेळ तुमची होत असेल, जर तुम्ही सकाळी अर्ली रायझर असाल आणि लवकर उठून तर सकाळी ब्रेकफास्ट केला असेल तर जेवण पण आटपूनच निघायचं, लंच करून निघायचं, नाहीतर ब्रंच करायचा. कशाला ना सगळं ताम झाम आणि मग मी हे आवरलं, मी ते आवरलं, सकाळपासून मी जाम थकले, मी तर थक गई भाईसाब. तसं तर तुला थकायला कारणच लागत नाही, कारण तू थकेलीच आहेस. तरी बरं अर्ध्याहून जास्त कामं नवराच करतो. आणि मग नंतर निघाले, नंतर मग मुलांना शूज होत नाहीत, मग मुलांना नवीन शूजच घ्यायचे म्हणून मग आम्ही थांबलो. आणि मग आम्हाला आम्ही आता धावत धावत चाललो आहे. एकतर ती अशी धावते ना आणि अशी पळते ना, अशी तुडतुड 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 तुडतुड, इतकी कॉमेडी वाटते ना, खारुताईसारखी घारुताई. आणि मुलांना शूज घ्यायचे तर एक पॅरेंट दोन मुलांना घेऊन जाऊ शकतो ना, दोन्ही पॅरेंट्सने जाण्याची काय गरज आहे? तुम्ही स्वतःसाठी शूज घेताय की मुलासाठी शूज घेताय की कोणासाठी? नाही तर चौघंही जायचं होतं आतमध्ये, एकेकाने एक एकाला उचलायचं होतं, एकाने मुलीला घ्यायचं, एकाने मुलाला घ्यायचं. हे दोघे आपले धावतायत धावतायत आणि तिकडे जाऊन डिस्कस करत बसलेत की हे होईल का, ते होईल का, मग हे फिट होईल की नाही. अरे जर त्यांना पण घेऊन आले असते, ज्याला घ्यायचंय त्याला बरोबर घेऊन आणलं, त्याला तिथे घालून बघितलं, झालं ना, ते काम पटकन झालं असतं. तिथे टाइमपास करत बसली आणि बाकीच्या गोष्टी दाखवत बसली. एवढी घाई आहे तर पटापट कसं म्हणजे डोकं वापरायचं, कशी आपली कामं पटापट होतील ते नाही विचार करायचा. हेच उगाचच हिला आपलं शूट करायला पळायचं असतं आणि त्या शेटनचं तर मला काय कळतच नाही. हा बहुतेक त्याला पैसे द्यायला घेऊन जाते बरोबर, कारण का स्वतः गेली तर मग कार्डमध्ये मागायला लाज वाटत असेल ना, एकटीच गेली तर मग स्वतःकडचे खर्च करायला लागतील म्हणून त्याला पण शेटन तुम्ही पण बघून घ्या ना, तुमची पण चॉईस. अरे पण ठीक आहे ते what ever it is, पण ज्यांना घ्यायचं आहे त्या मुलांना ठेवून गेले इकडे गाडीतच आणि नंतर हे परत आले तो भाऊ गेला. एकापेक्षा एक नमुने आहेत. तो भाऊ जरा बरा वाटत होता, तो पण काय कळतच नाही यांचं, सगळं एकदम वि वियर्डच आहे. तर भाव भावाला काय तू एवढं पण आणू शकत नव्हती, त्याला काय ते पाहिजे होतं ते ग्लव्स का काय ते ते तू घेऊ शकत नव्हती, त्याच्यासाठी तो गेला. म्हणजे ह्यांचं वाटतं घरातल्या घरातच टी टी एम एम आहे. ते तर ठीक आहे, बरंच आहे, असलेलं बरं. पैशाचं बाबा कधीच कोणाची देवाणघेवाण करू नये, छोट्यात छोटं पण आपलं आपलं करावं. तेवढं आता जिजूंनी ठेवून घेतलं आहे, म्हणजे आहे राहायला ठेवून घेतलं आहे असं नाही म्हणता येणार, म्हणजे आहे व्यवस्थित राहायला वगैरे मिळतंय तेच खूप आहे. सो ते तर आहेच, पण ठीक आहे ना, मग सगळ्यांनीच ती कार लॉक करून सगळ्यांनीच जायचं होतं, जेव्हा की सगळ्यांनाच काही ना काहीतरी घ्यायचं होतं. काय मूर्खपणाचा, एक येतंय मग दुसरा जातंय, मग दुसरा येईपर्यंत वाट बघायचं. अल्टिमेटली काय तुमचं जे गोल होतं लवकर निघायचं पटपट आटपून, ते तर काही अचीव झालंच नाही, उलट डबल टाईम गेला या मूर्खपणाच्या नादात.
Wow, what a great planning. हा, आणि नंतर मग निघाले आणि एकदम असं एकदम फास्ट चालतं आहे आणि हिला माहिती आहे आता आपण बर्फाच्याच ठिकाणी चाललो आहे, म्हणजे तिकडच्या जागेचं महत्त्वच हे आहे, तिकडची स्पेशालिटीच हे आहे की तिथे बर्फ दिसणार आहे आपल्याला. तर बर्फ सुरू नाही होत तर असा असा भुरभुरा बर्फ दाखवते. बघा, अय्या आला बर्फ, आला बर्फ दिसायला लागला ना, हश मला तर वाटलं बर्फच नसेल असं तसं. तू आधी काही बघितलं नव्हतं का काय कसं आहे आपण ज्या प्लेसवर? आणि तू काय फर्स्ट टाईम येत नाही आहे, सेकंड टाईम येते, तुला बरोबर माहिती आहे. ते उगाचच कोणाला उत्सुकता दाखवते, कोणाला उगाचच ॲक्टिंग करून दाखवते. आणि नंतर आपण इथे थांबू शकतो का जरा, ह्यांना दाखवा ना, मी मी उतरू का, मी दाखवू का? त्याला थांबवलं त्याला थांबवलं आणि नंतर बोलते मला आता शूज काढावे लागतील, एक एक काम करता का तुम्ही जाता का प्लीज? हाय मैं तो पिघल गया. अगं तुला कसं नाही म्हणणार, जातो ना जातो जातो. मग गेला, त्याला पाठवलं, तिथे उभा ना राहतो ना राहतो तोच लगेच शेटन मी काय म्हणते आपण जाऊया का इकडून, मला तिकडे जाऊन बेड अडवायचं आहे, मी बघून ठेवलं होतं ना कसं आहे तिकडचं, तर तिकडे ना एक मस्त मास्टर बेड आहे ती, तो मला जाऊन आधी बुक करायचा आहे, म्हणजे मला तिथे ना जाऊन कब्जा करायचा आहे, नाहीतर मग हे लोक आधी पोचले माझे फ्रेंड्स आणि त्यांनी तो बेड घेतला, मग चला ना शेटन. अरे मग कशाला थांबवलं त्याला तिकडे, उगाचच त्याला उतरवलं, मी उतरते सांगून, नंतर तो क घेतोय व्यवस्थित काहीतरी फुटेज, तर लगेच चला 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 चला. अजीबच आहे यार, कशी आहे ही? म्हणजे खरं पडली आहे का तुझी पावली कम आहे? हा जब्रॅक्स आहे जब्रॅक्स, कसलं भारी आहे. हो मी ठरवलंच होतं की आहे ना ह्यावेळेला काहीतरी वेगळंच करायचं, एकदम सॉलिड, एकदम वेगळं आणि खूप छान खूप छान. मी म्हणलं होतं ना शेटान आपण लवकर पोचूया तिकडे, आता मी इथे धडामकन पडली आणि अशी चादर बिदर आहे ना अशी चुरगळून मुरगळून टाकते, म्हणजे या बेडवर आपलाच कब्जा वाईल्ड. अशी वाटली माझी आयडिया लवकर येण्याची शेटन तुम्हाला. आता ते येतील ना माझी फ्रेंड, तिला पण एकदम सरप्राईज, म्हणजे शॉक होणार आहे ती, शॉक. तिला आपण ते बंक बेड देऊया, हां काहीतरी वेगळं ना, त्यांना पण छान वाटेल. आणि ह्या बायकांना ना काय ऑब्सेशन असतं, जिकडे तिकडे जाऊ तिकडे जेवण करायचं. मला तर अजिबात म्हणजे वन्स इन अ वाईल ठीक आहे, दोन दिवसासाठी गेलं, एखाद दिवसासाठी गेलं तर तेवढं तर आपण बाहेरून आणून खाऊच शकतो ना गरम करून, कशाला ते तेवढं पण उगाचच करत बसायचं. स्टार्टर वगैरे ठीक आहे, चल काहीतरी आणलं आणि पटकन आपण फ्रोझन काहीतरी स्टार्टर स्टार्टर घेऊन आलो आणि ते फ्राय केले वगैरे, त्या गोष्टी ठीक आहे, पण प्रॉपर सगळं जेवण बिवण करत बसायचं आणि कशाला पाहिजे ना चपात्या बिपात्या. आणि इथे अमेरिकेत फ्रोझन चपात्या मिळतात तुम्हाला माहितीच आहे ना, तर त्या मी आता फ्रोझन चपात्या पण आणल्या आहेत. उगाचच कोण इथे ना ते पीठ मळत बसणार आणि पोळपाट लाटणं सगळं घेऊन या, म्हणून मग मी फ्रोझनच आणल्या. मुळात ते चपात्या कशाला पाहिजेत मला तेच कळत नाही, म्हणजे काहीतरी वेगळं खा ना, घरी पण तेच खाता, बाहेर येऊन पण तेच खायचं, काय म्हणजे काय मेंटॅलिटी आहे आणि काय त्यांना ते दाखवायचं असतं काय माहिती. ही बोंबली पण एक, आम्हाला इंडियनच जेवण पाहिजे, इंडियनच जेवण पाहिजे. अरे एक आठवडाभर कुठे फिरायला गेला आणि चल तीन चार दिवसांनी आठवण झाली म्हणून असं काहीतरी वेगळं, म्हणजे रोज रोज आता आपण काहीतरी असंच खातो आहे, कॉन्टिनेंटल तर एखाद दिवशी इंडियन खाल्लं तर गोष्ट वेगळी आहे. एकाच दिवसामध्ये तुम्हाला तिथे पण जाऊन इंडियनच खायचं आहे. बाबा कसले क्रेझी लोक आहेत हे, आणि ते सुद्धा स्वतः बनवून खायचं आहे. राहिला प्रश्न त्या फ्रोझन चपात्यांचा, तर ते इंडियाला पण मिळतं गं बाई. आता it's high time सगळं ते सोड आणि तुला ना सगळ्यात जास्त कसली गरज आहे ना, तर तुला भारतात येण्याची गरज आहे. एक आता चक्कर मारच भारतात, ते तुझ्या व्ह्यूजसाठी पण चांगलं आहे आणि तुझ्यासाठी पण. कारण भारतामध्ये किती प्रगती झाली आहे, काय काय आता किती बदललं आहे, काय मिळतं तुमच्या सो कॉल्ड तिकडची ना हा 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 पेक्षा पण खूप काय काय छान छान गोष्टी आणि अशा चुटकीसरशी मिळतात. भारतामधलं लाईफ किती कन्व्हिनियंट झालं आहे ते जरा तुला बघायला मिळेल. ते तुला गरज आहे आणि बघण्याची, कारण तू ना कुठल्या माहिती नाही कुठल्या शतकात राहतेस, कुठल्या जुन्या पुराण्या काळात राहते आणि तुला असं वाटतं की अमेरिकेतच आलंय, अमेरिकेतच आलंय, अमेरिकेतच मिळतं. पहिले भारतात येतं आणि मग बाहेर येतं. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव. आले मोठी.
आणि हिचा भाऊ काय कुक्कुलं बाळ आहे का, त्याला विचारते की त्या मैत्रिणीला बोलला का, thank you बोलला का, तिला सांगितलं का तू, तुला आवडलं वगैरे. ते आपण आपल्या लहान मुलांना कसं म्हणतो की "Mamma, I had it. Oh, you like it?" मग ते बोलणार की "Yes, I did."
Okay, you said thank you to aunty. Did you say thank you to aunty? मग ती बोलणार की हां येस मामा, I did. मग असं असं काय तो भाऊ काय असा आहे, त्याला आता काय तू शिकवते की खाल्ल्यावरती अप्रिशिएट करायचं, खाल्ल्यावरती सांगायचं, बोलायचं, त्याला बोलता येत नाही.
आणि हिचे फ्रेंड्स आणि ह्याच्यामध्ये काही असं हेच वाटत नव्हतं, काही बॉन्डिंग आणि काही एन्जॉय करतायत ते काय कळतच नव्हतं. तिथे ते खेळायला गेले तिथे पण ह्यांचं ह्यांचं ह्यांचंच चाललेलं, ते फ्रेंड्सचं त्यांचं त्यांचं त्यांच्या फॅमिलीबरोबरच चाललेलं. नंतर नेक्स्ट डे ते इवन लंचनंतर ते पार्कमध्ये वगैरे पण गेलेले, तेव्हा फक्त ह्यांचं ह्यांचंच दिसत होतं. म्हणजे जनरली कसं असतं की आपल्या फ्रेंड्सची मुलं असतील तर ती मुलं मुलं आपल्या मुलांबरोबर खेळतात ना. तर ज जसं ते स्नोमॅन बनवत आहेत तर त्यांची मुलं कुठेच दिसली नाही. म्हणजे तुम्ही तुमचं बनवा, तुम्ही तुमचं खेळा, आम्ही आमचं. म्हणजे फक्त ते मला वाटतं स्टेचं जे काही कॉस्ट वगैरे काही असेल तर ती डिवाईड होण्यासाठी बहुतेक त्यांना घेऊन आलेले, फक्त तेवढ्यापुरतंच. आणि बाकीचं टी म्हणजे टी टी एम एम म्हणण्यापेक्षा सगळंच टी टी एम एम होतं, पण बाकीचं तुमचं तुम्ही खेळायचं बिळायचं काय फन वगैरे काय मजा करायची असेल ते तुमचं तुम्ही करा, आमचं आम्ही आमच्या मुलांचं आम्ही बघतो, तुमच्या मुलांचं तुम्ही बघा. हे असं होतं वाटतं यांचं.
म्हणजे ते एकत्रितपणे कुठेच काही असं म करताना, कुठली ॲक्टिव्हिटी करताना वगैरे असं काहीच दिसलं नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या रेस्पेक्टिव्ह फॅमिलीबरोबरच होतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं काम जसं काही हीच एकटीच करते, हिनेच सगळं काही असं मक्ता घेतलं आहे असं दाखवत होती की मी आता हे सगळं बघते, सगळं रिकामी केलं आहे ना, सगळं धुवून ठेवलं आहे ना, मी हे आता वॉश करते, मी ते करते. ती मैत्रीण कुठे पिक्चरमध्येच नव्हती. मला तर असं वाटतं की ती मैत्रीणच सगळं उरकून गेलेली असायची, कारण तिथे तसं काही करण्यालायक तर काहीच दिसायचं नाही. ही फक्त वरवरचं वरवरचं फक्त एक दोन काय उरलेलं सुरलेलं उचलायची, ॲक्टिंग करायची आणि मग असं दाखवायची की मी आता हे शेवटचा हात मारते इथे, मी शेवटचं टचअप देते. पण शेवटचं तर कोणीही असा हात फिरवतं गं. पहिले पहिले जे सगळा जो पडलेला असतो ना राडा, तो उचलणारा किंवा ते सगळा रगाडा साफ करणारा त्याचं मेन काम असतं. ते तर बहुतेक हिची मैत्रीणच करायची. ही आपली फक्त वरती वरती असं, हां हे सगळं व्यवस्थित केलं की नाही मी बघते, मी हे जस्ट ठेवत होती, एकदा लास्टचं मी एक चक्कर मारते. हिने दाखवली नसती तर ती मैत्रीण आहे नाही आहे ते काही कळलं पण नसतं. उलट असं वाटलं असतं की हिने असंच फेकते आणि कोणती मैत्रीण आलीच नाही. अरे ठीक आहे की काही लोकांना कम्फर्टेबल नसतात, पण कुठेतरी काहीतरी तरी पिक्चरमध्ये थोडं तरी खुडबुड करताना तरी दिसतं, असं ओसरतं ओझरतं तरी दिसतं. हे तर अजिबातच काय नव्हतं. आणि काम करताना तर नाहीच नाही, असं कुठेतरी एकत्र टाईम स्पेंड करताना पण हे दिसले नाहीत फन टाईम. कसलं काय पिकनिक करतात आणि काय यांना काय कळतच नाही. जसं मी म्हणाली बहुतेक ते तसंच असावं, फक्त ते एवढं मोठं ते कॅबिन घेतलं आणि मग त्याची कॅबिनची कॅपॅसिटी तेवढी होती, तेवढ्या सर्टन एक पीपल अकोमोडेट करतात, तर तसं असल्यामुळे ते फक्त ती कॉस्ट डिवाईड व्हावी म्हणून त्या फ्रेंड्सना बोलवण्यात आलेलं वाटतं. आणि एडिटिंग पण ही बाई इतकी बेकार एडिटिंग आणि इतकं ही त्याच्यात पण इतका आळसपणा करते ना, नुसतं करायला म्हणून. म्हणजे बापरे मी किती काळजी घेते, सगळ्यांची प्रायव्हसी कशी जपते. अगं बाई तिची नंबर प्लेट लपवायची सोडून ते नंबर प्लेटवर आधी दोन सेकंडसाठी ते ब्लर लावलंस तू आणि नंतर तिच्या पोटावर ब्लर लागलेला आणि तो मागे नंबर प्लेट चक्क पूर्ण दिसते. काय फायदा, जरा बघायचं तरी. उगाचच म्हणजे असं मी ब्लर केलं दाखवायला म्हणून करायचं आणि नंतर सगळंच उघडं पाडायचं, काय अर्थ आहे याला. करायचं तर व्यवस्थित करणं तर करूच नको. आणि इतका वेळ त्या मुलांना त्या स्नोच्या ह्याच्यामध्ये खेळताना त्या स्लाईडवरती तो आधी शेटन खेचरासारखा खेचतोय खेचतोय आणि नंतर मग त्याला दाखवलं आणि नंतर ही नुसतं मी दमले, हे असं करावं लागतं, ह्यांची तर मजा होते पण आपल्याला किती. अरे पण मूर्खांनो, दोघांनाही त्यांना बसवून खेचण्याची काय गरज आहे. तुम्ही त्यांना ते म्हणजे एकदा तुम्ही त्यांना पुश केलं, ते खाली गेले की ते त्यांचं स्केटबोर्ड घेऊन हातात घेऊन, नॉर्मली सगळे लोकं तसंच करतात, वर येतात हातात घेऊन, ते आले असते मुलं वर च चढत, त्यांना बसवून कशाला वर खेचताय. उगाचच स्वतःच काहीतरी डोकं न वापरता कृती करायची आणि नंतर मग म्हणायचं की दमायला होतं आणि असं झालं आणि तसं झालं. अरे जरा डोकं वापरा ना.
हिला तर नाहीच आहे, पण त्या शेटनला पण कधी कधी काय होतं ना मला खरंच कळत नाही. आणि हे सगळं फापट पसारा आणि एवढं खाऊन पिऊन निघालो आणि हे ते करण्यापेक्षा जर आपल्याला गाडी लागते, जर आपल्याला मळमळल्यासारखं होतं तर चार गोष्टी त्या ठेवायच्या ना, काहीतरी ठेवायचं होतं, आवळा सुपारी नाहीतर दुसरं काहीतरी असं तोंडात ठेवण्यासारखं, ते राहिलं बाजूलाच. आणि वरून सांगते आम्हाला ना असं होतं, स्पेशली मला होतं, हिला होतं, त्याला होतं, मग ते ते ठेवायचं ना, खाऊन कोण बसतं मग असं. आणि तुला माहिती आहे पुढे वळणा वळणाचा रस्ता आहे, ते काय उगाचच कंटेंटसाठी काहीही करायचं, काहीही बोलायचं. हे यांचं डोंबलाचं प्लॅनिंग. जे मेन घ्यायचं आहे, ज्या मेन गोष्टी लागणार आहेत ते तर त्या तर घेतल्याच नाहीत. मिसळणीचा डब्बा घेतला काकूबाईंनी, फक्त खाणं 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 बस, त्याच्या पलीकडे काय सुचतच नाही. आणि शेटन खरंच रे बाबा, कितना भोला है तू रे बाबा, बहुत ही भोला. ते तुला काय वाटलं की असं एकदम युनिक मी हुडी घेतलं आहे आणि एकदम वेगळाच यु हुडीचा कलर आहे आणि असा कलर मिळत नाही मला अचानक असं, हो खूपच छान दिसते तुम्हाला, खूपच छान, खूप छान दिसते शेटन तुम्हाला, हा मला पण द्या हा कधीतरी, मी पण घालणार. असली तो असली मजा तो यही है, असलियत यही है की तो कलर पिंकी पिंकी पोंकी शेटन is a cutie, असं ह्याच्यासाठी तुला ते असं क्युटी क्युटी घेतलं हुडी की ते हिला घालता यावं, तो कलर ह्याच्यासाठी घेतला की तो हिला घालता यावा, समजलं? तू फक्त निमित्त आहे, तुला फक्त असंच नावाला एकदाच घालायचं, बाकीचा वेळ आता गेलं ते टी शर्ट, समजलं का भोलूराम. असं तर आता मस्तपैकी एका आठवड्याचा आराम झालेला आहे. कधीच लास्ट सोमवारीच हे परत आलेले आहेत आणि आता एक आठवडा हेच हळूहळू हळू टाकते. एक नंबरची आळसटलेली बाई, यूट्यूबवरची सगळ्यात आळशी बाई. आणि खरंच म्हणजे फक्त असंच हे मंद भक्तांमुळे चाललं आहे. आणि त्याच्यात पण माझ किती, मी काय डेली सोप नाही चालवत आणि ह्या आणि त्या, ते तर आता परत परत आता बोलण्यात काय पॉईंट नाही आहे. पण तेच आहे की कशा कशानं ना अशा लोकांना पण लोकं खपवून घेतात खरंच. म्हणजे ह्यांच्याशिवाय यांचं जेवण जात नाही की पाणी जात नाही यांच्या घशातनं खाली, असं वाटायला लागलं आहे आता. एनिवेज आजच्या पॉडकास्टमध्ये इतकंच. आज दोन पॉडकास्ट आले, पहिलं पण तुम्ही एन्जॉय केलं असेल अँड I hope हेही पॉडकास्ट तुम्हाला तितकंच आवडेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसला.